छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! एक मराठा, एक मराठा.
मराठी योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली येत्या 20 जानेवारी रोजी राजधानी Mumbai येथे मराठ्यांचा लॉंग मार्च निघणार आहे. या मेळाव्यात सहभागी होण्यासंदर्भात तसेच कशा पद्धतीने नियोजन करायचं याबाबत चर्चा करण्यासाठी व मराठा समाज बांधवांचा आपसात सुसंवाद होण्यासाठी आज शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी पंढरीतील तनपुरे महाराज मठामध्ये सकल मराठा समाजाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत सकल मराठा समाजाचे सोलापूर जिल्हा मुख्य समन्वयक माहुलीभाऊ पवार, राजनभाऊ जाधव, ॲडव्होकेट श्रीरंग लाळे, महेश पवार, रवी मोहिते, प्राध्यापक गणेश देशमुख यांनी मार्गदर्शन केले. सदर बैठकीचं नियोजन नागेश काका भोसले यांनी केलं होतं. या बैठकीला पंढरपुरातील मराठा उपोषणकर्ते गणेश जाधव यांच्यासह मराठा समाजाचे विविध क्षेत्रातील मान्यवर व मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना मराठा समन्वयकांनी पंढरपूर तालुक्यातून मराठा समाज सदर लॉंग मोर्चात सहभागी होण्यासंदर्भात आवाहन केले व नियोजनाबाबत पुढील प्रमाणे मार्गदर्शन. विश्वास नात्यांचा, शुद्ध सौंदर्याचा, सौंदर्य आणि विश्वासाचा संगम, सौभाग्याचा सोनेरी आरसा. राज ज्वेलर्स येथे ब्रँड खरेदी, ब्रँड बक्षिसे. दिवाळी होईल धमाकेदार, लाखोंची बक्षिसे शानदार. सोने व चांदी खरेदी करा, सणाचा आनंद द्विगुणित करा. राज ज्वेलर्स सादर करीत आहे दसरा दिवाळी खास ऑफर. खरेदी करा कुपन आणि जिंका लाख मोलाची बक्षिसे. पहिले बक्षीस बुलेट, दुसरे बक्षीस HF deluxe, तिसरे बक्षीस ॲक्टिवा, चौथे बक्षीस फ्रीज, 5, 6, सातवे बक्षीस आयफोन, इस्त्री 200 नग. सोन्या चांदीच्या दागिन्यांचा भरपूर व्हरायटीज आणि अनेक डिझाईन्स. सर्व दागिने हॉलमार्क 91.6चे मिळतील. HUID hallmark दागिने उपलब्ध. Best quality, best service. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क राज ज्वेलर्स, सावरकर चौक, पंढरपूर. Mobile number 9860032134.
आपला नेता आता कोण नाही. आपला नेता अण्णासाहेब पाटलानंतर आपला नेता फक्त ही झेंडा आणि मनोज जरांगे पाटील.
त्यावेळेला जेवढे मराठे तुमच्या बरोबर येतील त्या मराठ्यांना तुम्ही घ्या. तुमच्या बरोबर एक मोठा ट्रेलर पुढे असेल, ट्रॅक्टर असेल, कुठलाही वाहन असेल, तर मोठाच्या मोठा जरांगेंचा एक फोटो त्या ठिकाणी असेल आणि त्याच वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असेल. बाकी कुठल्याही नेत्यांचा किंवा कुठला स्वतःचा फोटो त्या ठिकाणी लावायचा नाही. कुठल्या नेत्यांनी 10 लाख रुपये जरी दिलेले असले तरी सुद्धा त्याचा फोटो लावायचा नाही आहे, कारण सर्वसामान्य मराठा हा कुठल्या नेत्यासाठी जाणार नाही आहे, तो जरांगे पाटलासाठी चाललेला आहे. आपल्याला आरक्षण जरांगे पाटील मिळवून देणार आहे आणि म्हणून जरांगे पाटलाचाच फोटो त्या ठिकाणी आपल्याला त्यासमोर असणाऱ्या त्या ट्रेलरवर किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या ट्रॅक्टरच्या पुढे लावायचा आहे. तुम्हाला जे काही ढोल बाजा पथक वगैरे असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. सगळं घेत असताना प्रत्येक गाव जर आपण या ठिकाणी केलं, समजा पंढरपूर तालुका असेल, 100 गावं जर त्या ठिकाणी असतील तर एका गावामधून एक एक घर म्हणजे 500 घर, 500 उमरा आपण एका गावात जर धरला तर या प्रत्येक घरातला एक माणूस जर आपण घेतला तर अशा प्रकारे 100 गावातल्या 50,000 माणसं सहजासहजी तुम्हाला जमतील. 11 तालुके सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. 11 म्हणजे 55, 5.5 लाख मराठे रस्त्यावर त्या ठिकाणी उतरतील आणि यावेळेस 5.5 लाख लोक रस्त्यावर उतरतील आणि त्यांच्याबरोबर असणारे हजारो वाहनं रस्त्यावर दिसतील. त्यावेळेस जे दिसणारं चित्र आहे ते चित्र दिल्ली हादरवून टाकणार आहे, लक्षात ठेवा.